नमस्कार, मी सरिता पवार, Swanand न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. लग्नाच्या मिरवणुकीत झगमगाट राहावा यासाठी विजेची छत्री बालमजुराच्या हातात देण्याचा प्रकार ठाण्यात समोर आला आहे. या मुलाच्या वयाच्या मानाने छत्रीचे वजन जास्त आहे, तसेच विजेचा प्रवाह असल्याने ते धोकादायकही आहे. बालमजुरी करून घेणे या कायद्याने गुन्हा आहे, तरी बालकांकडून मजुरी करून घेण्याचे प्रकार सर्रास सुरू असल्याचे या निमित्ताने दिसत आहे.
लग्नाच्या वरातीत तीन ते चार तास ही छत्री घेऊन मुलांना चालावे लागते. मात्र गरजेपोटी मुले ही कामं करतात. त्यांच्या गरजेचा फायदा घेऊन मंगल कार्यालयही त्यांच्याकडून कुठलीही कामे करून घेताना दिसतात. या बदल्यात त्यांना दिवसाला दीडशे ते दोनशे रुपये अशी अतिशय तुटपुंजी मजुरी दिली जाते. कल्याणमधील लाल चौकी ते बैल बाजार मार्गावर हा प्रकार सर्रासपणे दिसून येत आहे. या रस्त्यावर आठ ते दहा मंगल कार्यालये आहेत. ती मंगल कार्यालये बिनधास्तपणे बालमजुरांकडून काम करून घेतात. बालमजुरी कमी झाली आहे असे प्रशासनाकडून सांगण्यात येते. दरवर्षी जाहिरातींवर कोट्यवधी रुपये खर्चून बालमजुराकडून काम करून घेणे गुन्हा आहे असे सांगितले जाते. बालमजुरी कमी होत आहे असे फक्त सांगितले जाते. बालमजुरीतून सुटका ही केवळ बालमजूर विरोधी दिनापुरतीच मर्यादित असल्याचे दिसत आहे. Bureau report, Swanand media, Kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.